दिवसभर पुरामध्ये होता तुम्ही तिकडे पलीकडे, काय नेमकं काय होतं तुमचं काम, कशासाठी गेलं होतं?
बारा काय ढोर आले ते, ढोरे होते, ढोर होते मध्ये.
हा.
ते ढोर न्यायसाठी आलो तुम्ही.
बर.
ढोर मग ढोर आणलं मधात नदीत, ते ढोर पडले, कुठे गेले पार
हा.
तुम तुम्हाला अंदाज आला नाही का आता पाणी वाहणार आहे इथून किंवा पाणी जास्त येणार आहे, बाहेर निघून जावं?
खाली गेले. हा, पाणी कमी होतं म्हणून वरी आलो मग वापस फिरून. अजून पाणी जास्त वाढलं, एक पाच मिनिटात पाणी वाढलं जास्त. त्या हा, पाणी वाढलं, भिंतीवर चढून.
म्हणजे तुम्ही बाहेर निघायच्या अगोदर पाणी वाढलं. मग तुम्ही स्वतःला वाचवण्यासाठी काही प्रयत्न केले स्वतः?
हा, ते काय नाही, भिंतीवर चढून बसलो बस.
बर.
पोहता येत होतं का तुम्हाला?
मग तुमच्याकडे तुमच्याकडे फोन वगैरे होता काही?
पाव पोहता येत होतं पण पाणी जास्त होतं ना. होतं.
कुणाला कॉन्टॅक्ट केलं?
भावाला ते.
प्रशासनाने इतकी तुम्हाला मेहनत घेऊन काढले, आता कसं वाटायला लागले?
जरा बरं वाटत आता. सगळ्यांना धन्यवाद.
बरं वाटायला.
प्रशासनाचे धन्यवाद माना सगळे.
मॅडम.
आज दुपारी
काय म्हणलं सर? सर माने सर.
बाकी तलावावर बारा ते एकच्या दरम्यान गेलेले होते, त्यांची आता सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे.
काय काय प्रयत्न करावे लागले, कुठली टीम मागवावी लागली तुम्हाला?
अग्निशमन टीमने प्रयत्न केले होते, ते थोडेसे अयशस्वी झाले. गिरची टीम बोलवली होती. आता दोन्ही टीमनी मिळून बोटीच्या साहाय्याने नियामतची सुखरूप सुटका केलेली आहे.
खूप खूप धन्यवाद.
मॅडम, एक मिनिट, एक मिनिट. सध्या पूर परिस्थिती आहे, पाऊस अजून सुरू आहे, नागरिकांसाठी काय आव्हान?
जर पुलावरून पाणी वाहत असेल तर नागरिकांनी पाण्यामध्ये जाऊ नये, अलीकडेच थांबावं आणि आवश्यकता असल्याशिवाय अनावश्यक घराबाहेर पडू नये, असं प्रशासनाकडून मी सगळ्यांना आवाहन करते.
मेहरबानी, आप हमारे लिए परेशान हुए इतनी देर से, निकाले बच्चे को.